नमस्कार. आपल्या खाण्यापिण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी योग्य असाव्यात, याची काळजी इतर देशांपेक्षा भारतात थोडी जास्त घेतली जाते असं माझं तरी निरीक्षण आहे. पहा ना, कुठल्या ऋतूमध्ये कधी आणि काय खायचं याचं भारतीय संस्कृतीनं फार परफेक्ट असं एक गणित बसवलेलं आहे. ऋतू बदलला की निसर्गात बदल होतो, आपल्याला मिळणाऱ्या फळांमध्ये, धान्यांमध्ये, भाज्यांमध्ये बदल होतो आणि आपल्या शरीरस्थितीमध्ये सुद्धा बदल होतो. म्हणून आपल्या आहारात सुद्धा बदल करायलाच हवा. आयुर्वेदामध्ये लोकपुरुष साम्य सिद्धांत नावाचा एक सिद्धांत आहे. म्हणजे जशी स्थिती विश्वामध्ये किंवा जगामध्ये आहे, बाहेर आहे, तशीच आपल्या शरीरात सुद्धा असते असं सांगणारा हा सिद्धांत. म्हणून वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळ्या आहाराची जी योजना किंवा विहार, जीवनशैलीची योजना आपल्याकडे पिढ्यानपिढ्या केलेली आहे. अशीच हिवाळ्यात संक्रांतीच्या आसपास येणारी ओली हळद आणि तिची भाजी ही एक अगदी अमेझिंग रेसिपी आहे. फक्त चवीसाठीच ही खाल्ली जात नाही, तर राजस्थानमध्ये घराघरात या काळात ही भाजी बनवली जाते आणि तिथे असं म्हटलं जातं की हळदीची भाजी जर हिवाळ्यात खाल्ली तर वर्षभर आजारी पडणार नाही. खरंच हा समज खरा आहे की नाही हे आपण पाहणार आहोतच आणि त्याचबरोबर पाहूया ओल्या हळदीची भाजी कशी बनवली जाते, कारण महाराष्ट्रात तशी ही फारशी बनवली जात नाही. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Dr. Smita Bora, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि आपण या चॅनलवर पाहत असतो आपल्या दैनंदिन जीवनात आयुर्वेद प्रॅक्टिकली कसा वापरता येईल, ज्यामुळे सगळ्यांचं आरोग्य आणखी उत्तम व्हायला मदत होईल. ही एक आरोग्य यात्रा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करून या यात्रेमध्ये तुम्हीही नक्की सहभागी व्हा. सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर मिळून सध्या अर्हम परिवार 5 लाखांपेक्षा जास्त सुजाण नागरिकांचा आहे. ही चळवळ अशीच वाढत राहो आणि भारताचं आरोग्य आणखी उत्तम करण्यासाठी या प्रयत्नामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊया. ओली हळद म्हणजे हिवाळ्याच्या आसपास येणारं पीक. आता आपण पाहूया त्याची भाजी कशी बनवायची. यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो ओली हळद, 100 ते 150 ग्रॅम शुद्ध तूप, अर्धा किलो कांदा, अर्धा किलो टोमॅटो, अर्धा किलो ओला वाटाणा म्हणजे मटार, अर्धा किलो घट्ट दही, हिरवी मिरची, लसूण, आल्याची पेस्ट आणि आपल्या घरातले काही मसाले. सगळ्यात आधी ओली हळद असते ती स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घ्यायची आणि किसणीनं किसून घ्यायची. आणतानाच हळदीचे मोठे कंद आणायचे. मी साधारण अर्धा किलो हळद घेतली होती. कढईमध्ये साधारण एक छोटी वाटी तूप गरम करायला ठेवायचं, अंदाजे 100 ग्रॅम. राजस्थानच्या ऑथेंटिक रेसिपीमध्ये जेवढी हळद असते तेवढ्याच प्रमाणात तूप घेतलं जातं, पण मी तूप थोडं कमी वापरते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये हळदीचा किस टाकायचा आणि तो छान परतायचा आहे. साधारण 8 ते 10 मिनिटं हा किस परतून घ्यायचा, म्हणजे हळद नरम होते आणि तिचा जो उग्रपणा किंवा तीक्ष्णपणा असतो तो कमी होतो. हळदीला थोडं तूप सुटायला लागलं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. पुन्हा हा कांदा साधारण 5 ते 7 मिनिटं, 8 मिनिटं परतायचा आहे, जोपर्यंत त्याला पुन्हा तूप सुटत नाही.
याच्यानंतर टाकायचं आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण यांची साधारण एक मोठा चमचा एवढी पेस्ट. पुन्हा ही पेस्ट परतून घ्यायची आणि त्यानंतर टाकायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो टाकला की आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये टोमॅटो शिजतो आणि पुन्हा ही भाजी परतत राहील. पुन्हा एकदा त्याला तूप सुटायला लागतं आणि तोपर्यंत टोमॅटो पण एकदम नरम होतो. यानंतर टाकायचे आहेत काही मसाले. धणेपूड साधारण एक मोठा चमचा, थोडी लाल मिरचीची पावडर. आपण आधीच हिरवी मिरची टाकलेली आहे हे लक्षात घेऊन लाल मिरचीची पावडर तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि साधारण अर्धा चमचा गरम मसाला. हे मसाले परतून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत अर्धा किलो ताजे मटार किंवा ओले वाटाणे. हे सुद्धा नरम होईपर्यंत पुन्हा परतायचे आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर या भाजीत तुम्ही गाजर टाकू शकता, कोणी कोणी फ्लॉवर सुद्धा टाकतात, कोणी काजू सुकामेवा सुद्धा टाकतात. हे सगळं तुमच्या आवडीनुसार. वाटाणे शिजून नरम झाले की सगळ्यात शेवटी टाकायचं आहे अर्धा किलो अगदी घट्ट असलेलं आणि थोडं आंबट असलेलं दही. हे दही टाकण्यापूर्वी थोडं फेटून घ्यायचं, म्हणजे भाजीत टाकल्यानंतर ते फाटणार नाही. ही आहे आपल्या भाजीतली शेवटची स्टेप. दही टाकल्यानंतर जवळपास 15 मिनिटं ही भाजी मंद आचेवर शिजवायची आहे. दही पूर्णपणे या भाजीत मुरल्यानंतर पुन्हा वरती थोडंसं तूप दिसायला लागतं आणि ती खूण आहे भाजी पूर्ण झाल्याची. आता आपण या भाजीमध्ये सगळ्यात ज्या भाज्या आहेत त्या तुपावर शिजवून घेतलेल्या आहेत, पाणी कुठेच वापरलेलं नाही. त्यामुळे ही भाजी जवळजवळ 5-6 आठवडाभरापर्यंत फ्रीजमध्ये चांगली राहते. अर्थात इतके दिवस फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाहीये, पण जर ही भाजी जास्त झाली तर फ्रीजमध्ये टिकते हे मात्र नक्की. आता या भाजीमध्ये आपण सगळ्या सीझनल भाज्या वापरल्या आहेत, म्हणजे ओला वाटाणा, गाजर, हळद, आलं इत्यादी या हिवाळ्यात येणाऱ्या भाज्या याच्यामध्ये टाकल्या जातात. हळद गुणानं उष्ण आहे. हा हळदीचा तीक्ष्णपणा किंवा उष्णपणा आणि तिचा एक तिखट किंवा उग्र जो वास असतो आणि चव असते ती बॅलन्स करण्यासाठी या भाजीत मोठ्या प्रमाणात तूप आणि दही वापरलं जातं. यामध्ये धणेपूड सुद्धा त्यासाठीच टाकली जाते. आता या भाजीचे गुण येतात हळदीमुळे, तर पाहूया हळदीचे गुण काय आहेत. हरिद्रा कांचनी पीता निशाख्या वरवर्णिनी कृमिघ्नी हलदी योशी प्रिया हट्ट विलासिनी. या श्लोकात हळदीला फार सुंदर नावं दिलेली आहेत, पर्यायी नावं, म्हणजे ज्यामुळे हळदीचे रूप, गुण आणि शरीरावर होणारं त्याचं काम या सगळ्यांची माहिती आपल्याला मिळते. संस्कृत भाषाच फार सुंदर आहे, ज्यामुळे थोड्या शब्दात खूप मोठा अर्थ कळतो. कांचनी म्हणजे काय, तर कांचन सुवर्णाप्रमाणे सुंदर रंग असणारी. वरवर्णिनी म्हणजे आपला वर्ण सुंदर करणारी, त्वचा उजळ करणारी. जंतूंचा किंवा व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन्सचा नाश करणारी म्हणजे कृमिघ्नी.
योषित प्रिया असा एक फार छान शब्द आलाय श्लोकात. योषित म्हणजे स्त्रिया, स्त्रियांना प्रिय असणारी, कारण हिच्यामुळे रंग सुंदर होतो म्हणून स्त्रियांना प्रिय असणारी. आणि शेवटचा शब्द आहे हट्ट विलासिनी. किती सुंदर नाव दिलंय हळदीला. आयुर्वेदाचे ग्रंथ सुद्धा साहित्याच्या बाबतीत अजिबात कमी नाहीत पहा, किती लालित्यपूर्ण नावं आहेत. हट्ट म्हणजे काय तर हाट, आपण बाजार हाट म्हणतो ना, त्यातला हाट म्हणजेच बाजाराची शोभा वाढवणारी विलासिनी. दुकानांमध्ये जेव्हा हळदीच्या पावडरचा ढीग मांडून ठेवला जातो तेव्हा पटकन लक्ष तिकडे जातं. असा आकर्षक रंग असल्यामुळे दुकानांची किंवा बाजाराची शोभा वाढवणारी असं सुंदर नाव हळदीला दिलेलं आहे. हरिद्रा कटुका तिक्ता वृक्षोष्णा कफपित्तनुत वर्ण्या त्वक दोष मेहास्त्र शोथ पांडू व्रणापहा. या ओळींमध्ये हळदीचे गुण सांगितलेले आहेत. चवीने कशी आहे हळद तर तिखट आणि कडवट आहे. गुणानं वृक्ष आणि उष्ण आहे, त्यामुळे कफ आणि पित्त हे दोन दोष कमी करणारे आहे. खरं तर उष्ण असल्यामुळे वातनाशक तर आहेच. वर्ण्य म्हणजे त्वचेसाठी उत्तम असणारी आहे, त्वचेचे सगळे दोष दूर करणारी आहे. मेह म्हणजे मधुमेह किंवा प्रमेह कमी करणारी, सूज आणि रक्ताल्पता किंवा ॲनिमिया कमी करणारी आहे आणि जखम भरण्यासाठी खूपच उपयोगी आहे. सर्दी, खोकला असे कफ विकार कमी करण्यासाठी, त्वचा विकार कमी करण्यासाठी, जखमांसाठी हळदीचा वापर हजारो वर्षांपासून भारतामध्ये होत आलेला आहे. तो तिच्या जंतुघ्न या गुणांमुळेच अर्थात. हिवाळ्यामध्ये येणारी ओली हळद जेव्हा आपण थोड्या जास्त प्रमाणात खातो तेव्हा तिच्या या सगळ्या गुणांचा आपल्याला फायदा मिळतो आणि तोही दीर्घकाळपर्यंत बऱ्याच दिवसांसाठी मिळतो. रोजच्या स्वयंपाकात आपण किती हळद टाकतो? फार तर चिमूटभर. एवढ्या मोठ्या प्रमाणात भाजीसारखी हळद वर्षभर काही आपल्या आहारात जात नाही. म्हणूनच हिवाळ्यात हळदीची ही भाजी आवर्जून खाल्ली तर आपण आत्ता पाहिलेले सगळे फायदे मिळतात. आणि चवीचं म्हणाल तर एकदा केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्यांनाही इतकी आवडेल की तुम्हीच सीझनमध्येही पुन्हा पुन्हा बनवाल याची मला अगदी खात्री आहे. माझ्या बऱ्याच मैत्रिणींना सुद्धा मी ही रेसिपी शिकवलेली आहे आणि त्या दरवर्षी ही रेसिपी अगदी आवडीनं करतात. सोपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यासाठी फार गुणकारी आहे. मग नक्की करून पहा, कारण आता थोडेच दिवस शिल्लक आहेत जोपर्यंत ओली हळद बाजारात येते. ती खाऊन पहा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कळवायला विसरू नका. आयुर्वेदाच्या अँगलनं कुठल्याही रेसिपीकडे पाहिलं की त्यामध्ये आपण अगदी छोटे बदल करून शरीरावर होणारे परिणाम सुद्धा बदलू शकतो. बऱ्याच वर्षांपासून आयुर्वेदाचा अभ्यास करत असल्यामुळे माझा प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा चष्माच आयुर्वेदाचा असतो. असो, भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.